मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर येथे सिद्धार्थ उद्यानात मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. यावेळी छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी महत्त्वाच्या घोषणा केल्या. यावेळी जिल्ह्यातील सर्व तालुक्याचे आमदार आणि खासदार उपस्थित होते.
या ठिकाणी आर पी I.
निश्चितपणे उभं राहील हा विश्वास या निमित्ताने मी देऊ इच्छितो. यासोबत आपल्याला कल्पना आहे की दुष्काळ हा मराठवाड्याच्या पाचवीला पुजला आहे आणि वर्षानुवर्ष दुष्काळाने होरपळणारा मराठवाडा आपण बघितलाय. पण आपल्या सरकारने निर्णय घेतला की मराठवाड्याचा दुष्काळ हा आता आपल्याला भूतकाळ करायचा आहे. एकीकडे आपण कृष्णा खोऱ्यातलं पाणी हे मराठवाड्यापर्यंत आणलं, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी हे पुन्हा उजनीपर्यंत आणून ते मराठवाड्यात आपण आणणार आहोत. आणि त्यासोबत उल्हास खोऱ्याचं चौपन्न टीएमसी पाणी हे देखील आपण मराठवाड्यामध्ये आणणार आहोत. मराठवाड्याचा जो गोदावरीचं खोरं आहे, जे तुटीचं खोरं आहे, हे खोरं त्यातली तूट दूर करून या संदर्भात प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पाणी पोहोचवण्याचं काम निश्चितपणे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल. आणि याकरता आता हे केवळ कागदावर राहिलेलं नाही, तर याच्या सगळ्या मान्यता घेऊन याचा डीपीआर अंतिम टप्प्यामध्ये आहे. डिसेंबर पर्यंत याचा डीपीआर तयार होईल आणि त्यानंतर जानेवारी फरवरीमध्ये याचे टेंडर्स देखील आम्ही काढू आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात पुढच्या सहा महिन्यामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे आपण जे स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ झाला पाहिजे, त्याकडे आपण मोठ्या प्रमाणात आता काम सुरू केलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये सात प्रकल्पांची घळभरणी ही आपण मराठवाड्यात केली. अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष घनमीटर इतका पाणी साठा नव्याने निर्माण आपण या ठिकाणी केला. यासोबत आपल्याला कल्पना आहे की सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला संभाजीनगर येथे मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. अनेकांचा प्रश्न आहे की या बैठकीत झालेल्या निर्णयांचं काय झालं. खरं म्हणजे त्याचा सगळा लेखाजोखा या भाषणात सांगणं त्याकरता वेळ मला भरपूर लागेल, तो मी माध्यमांना उपलब्ध करून देईल. पण मी काही ठळक बाबी सांगू इच्छितो की त्यामध्ये घेतलेल्या निर्णयांमध्ये घृष्णेश्वर मंदिर एकसष्ट कोटी रुपये आपण दिले, तुळजा भवानी मंदिर पाचशे एक्केचाळीस कोटीची आपण तरतूद केली, औंढ्या नागनाथ आराखड्याला मंजुरी दिली, मानव विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत चौऱ्याण्णव बसेस दिल्या, संभाजीनगरला जवळपास या ठिकाणी एकशे पंधरा त्या ठिकाणी बसेस दिल्या, नऊ महामार्गावर I T M S चा जो निर्णय घेतला होता त्याची जून महिन्यामध्ये वर्क ऑर्डर दिली, नऊशे सोळा अंगणवाड्यांची सुरुवात केली.
साहेबांना मी विनंती करते.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्या असंख्य स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आणि तदनंतर हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये योगदान दिलं, बलिदान दिलं, अशा अनेक पुण्यात्मांना आदरांजली अर्पित करतो आणि आज त्यातलीच काही मंडळी या ठिकाणी देखील उपस्थित आहेत. अशा सर्व स्वातंत्र्य संग्राम सेनानींना मानाचा
आहे स्वागत करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.